स्मृती कोल्ही या दोन संघादरम्यान आपल्याला खरं तर ही लढत पाहायला मिळेल. कॉम बॉक्स मधून देऊया दोन्ही टीमना शुभेच्छा. 4 षटकांची मॅच, टॉस जिंकला स्वर्गीय नितीन नाईक स्मृती कोल्ही टीमनं आणि प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. बॅटिंगसाठी इन्व्हाइट केला गावदेवी गावठाण टीमला. चला, विनंती असेल आपली लगेच सलामीची जोडी आपण खेळपट्टीवरती पाठवा. अगदी चांगली लढत खरं तर आपल्याला पाहायला मिळेल. आजच्या खरं तर दिवसामध्ये कोणता संघ सुपर फोर साठी दाखल होईल हे पाहणं तेवढंच गरजेचं असेल. सलामीची जोडी खेळपट्टीवरती तुम्हाला पाहायला मिळेल. खरं तर KARAN MADHAVI आणि त्याला साथ देत असताना अमित नाईक ही जोडी आपण खेळपट्टीवरती पाहतो. मागील मॅच मध्ये अमित नाईकची खेळी अगदी चांगली राहिली. टोटल 44 धावांची खेळी मागच्या मॅच मध्ये खरं तर अमित नाईकची होती. मात्र या मॅच मध्ये कशा रीतीने खेळ राहील? बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाज संकेत पाटील हा गोलंदाज तुम्ही बॉलिंग ट्रॅक वरती पाहता. शेवटची मॅच कोणता संघ सुपर फोर साठी आजच्या दिवसामध्ये दाखल होईल? चला, थोडं स्पीडअप करा, लगेच सामना. पंचांना देखील विनंती करेंगे आपण लगेच सुरुवात करा. चार षटकांची मॅच असेल. पहिला सत्र बॅटिंग करत असताना संघ तुम्हाला पाहायला मिळेल गावदेवी गावठाण ऑन स्ट्राईक. नक्कीच फलंदाज KARAN MADHAVI हा फलंदाज तुम्ही स्ट्राईक एंड वरती पाहता. बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाज संकेत पाटील हा गोलंदाज तुम्ही बॉलिंग ट्रॅक वरती. पहिलाच बॉल प्रहार केला पाचच्या रडार मध्ये, चेंडूला फेकून दिला वन लाईनच्या बाहेर. पहिलाच बॉल वरती दिला तडाखा, पहिला बॉल वरती खेचलाय ब्रँड षटकार, 6 धावा.
पहिल्याच बॉलवरती खरं तर अगदी चांगला फटका आपण पाहिला फलंदाज करण मडवीच्या बॅटमधून. बिग मॅच होईल यात मात्र शंका नाहीये. दोन्ही संघ पाहिलं तर अगदी चांगला संघ आहेत. दोन्ही संघांना चांगला खेळ साकारला, मात्र शेवटच्या मॅच मध्ये कोणता संघ आपला अधिराज्य कायम ठेवले पाहणं तेवढंच गरजेचं. पहिलाच बॉल आणि पहिल्या बॉलवरती आला षटकार. सेकंड बॉल गोलंदाज संकेत पाटील हा गोलंदाज सध्या बॉलिंग ट्रॅकवरती पाहता. तेवढा धाकड खेळाडू ऑन स्ट्राईक फलंदाज KARAN MADHAVI हा फलंदाज तुम्हाला ऑन स्ट्राईक पाहायला मिळेल. पहिल्याच बॉलवरती अगदी चांगला फटका. सेकंड बॉल, सेकंड बॉल गोलंदाज तयार. पुन्हा एकदा संकेत पाटील हा गोलंदाज तुम्ही बॉलिंग ट्रॅक वरती पाहता. पुन्हा प्रहार, अजून एक तडाखा, सलग बॅक टू बॅक हा दुसरा षटकार फलंदाज करण मडवीच्या बॅटमध्ये येतो. विस्फोटक रूप धारण केला आणि अनोख्या अदाना सध्या फलंदाजी करत असताना संकेत पाटील वरती प्रेशर निर्माण केला. सलग 2 बॉल 2 षटकार, 61 पाय ठेवून आला सध्या फलंदाजी करत असताना फलंदाज KARAN MADHAVI आणि सलग 2 षटकार आपण करण मडवीच्या बॅटमधून पाहिला. भरपूर चांगली फलंदाजी, 4 षटकांची मॅच आहे, इम्पॉर्टंट मॅच आहे. इथून जर संघ जिंकला तर एखाद्या ट्रॉफीचा हकदार बनेल यात मात्र शंका नाही आहे. त्याच्यामुळे मॅच मध्ये चांगला टार्गेट सेट करायचा आणि त्याच ईर्ष्येनं विस्फोटक केली साकारत असताना KARAN MADHAVI सलग 2 बॉल 2 षटकार 12 या आकड्यावरती गावदेवी गावठाण हा संघ जाऊन पोहोचला. संकेत पाटील वरती प्रेशर निर्माण झालाय आणि प्रेशरचं कारण सलग 2 बॉल 2 षटकार. तिसरा बॉल गोलंदाज तयार संकेत पाटील पुन्हा एकदा सज्ज होईल बॉलिंग ट्रॅक वरती आणि तेवढा धाकड खेळाडू पुन्हा एकदा विस्फोटक रूप धारण करत असताना फलंदाज नक्कीच KARAN MADHAVI. पुढचा बॉल गोलंदाज तयार, पुन्हा एकदा संकेत, पुन्हा प्रहार, अजून एक तडाखा, सुपर पाटील सुपर सेबी उपर टुपर खेचतो हा तिसरा षटकार संकेत KARAN MADHAVI संकेत वरती केला प्रहार, सलग 3 बॉल 3 षटकार.
सलग 3 बॉल 3 षटकार, काय फलंदाजी होते. 4 षटकांची मॅच, पहिला सत्र टार्गेट सेट करायचा आणि तो टार्गेट सेट करण्यासाठी भरपूर चांगली फलंदाजी सध्या करण मडवीची पाहायला मिळतात. गोलंदाज तयार संकेत, पुन्हा प्रहार, क्षेत्ररक्षक आहेत, पंतील दर्शक, अजून एक षटकार, सलग चौथा षटकार फलंदाज करण मडवीच्या बॅटमधून. काय अफलातून बॅटिंग आहे, अगदी चांगली फलंदाजी. ओपनिंग ब्लास्ट कसं करावं ना याचा प्रात्यक्षिक उदाहरण सध्या मैदानाच्या आतमध्ये देत असताना KARAN MADHAVI सलग 4 बॉल 4 षटकार 24 या आकड्यावरती बॅटिंग करत असताना गावदेवी गावठाण टीम. 24 या आकड्यावरती सध्या बॅटिंग करत असताना गावदेवी गावठाण. अगदी चांगली फलंदाजी सध्या आपण फलंदाज KARAN MADHAVI याची पाहतोय. पुढचा बॉल, हा प्रकार फुल केला, फुल सक्सेस. काय बॅटिंग आहे, सलग 5वा हा षटकार फलंदाज KARAN MADHAVI के असतोय. ब्रँड षटकार, सलग 5 बॉल 5 षटकार. काय फलंदाजी, अफलातून बॅटिंग करत असताना या मॅच मध्ये KARAN MADHAVI सलग 6 बॉल 6 षटकार फेकण्याचा विक्रम रचला जाईल का KARAN मडवीच्या माध्यमातून, हा देखील मोठा प्रश्न मैदानाच्या आतमध्ये. पुढचा बॉल पुन्हा एकदा गोलंदाज संकेत पाटील समोर करण. सन्मान दिला फलंदाज करणना आणि इथे मात्र सिंगल आली. अशा रीतीनं पहिला षटकाचं खेळ वाईट आहे. यस, टोटल 2 धावा आल्यात. आता धाव पुस्तकावरती धावा पाहिला तर 32 धावा धाव पुस्तकावरती. शेवटचा बॉल, फक्त सन्मान दिला खरं तर KARAN मडवीनं आणि इथे अंतिम बॉल डॉट. अशा रीतीनं पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला ना. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावा पाहिला तर 32 या आकड्यावरती बॅटिंग करत असताना गावदेवी गावठाण. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला ना. पहिल्या षटकामध्ये धावा आला टोटल 32 धावा. 4 षटकांची मॅच आहे. स्ट्राईक वरती फलंदाज पाहिलं तर फलंदाज तुम्हाला पाहायला मिळेल अमित नाईक. मागील मॅचचा खरं तर man of the match hero. 44 धावांची उपयुक्त केली मागील मॅच मध्ये साकारली होती. या मॅच मध्ये कशा रीतीने खेळ राहील KARAN मडवीचा पहिला ओव्हर मध्ये आपण आक्रमण पाहिला.
अगदी चढमध्ये फेकण्याचा प्रयत्न, खोदकाम केलं आणि या बॉलवरती आपल्याला सिंगल पाहायला मिळेल. एका धावेला प्राधान्य दिलं फलंदाज अमित नाईकनं. जाणलंय KARAN MADHAVI एक विस्फोटक रूप धारण केला आणि त्याच्या बॅटमधून धावा येतात आणि त्याला स्ट्राईक देणं हा काम सध्या करत असताना अमित नाईक एका धावेने संघ पुढे सरकला. फलकावरती धावा पाहिल्या 33 धाव फलकावरती 33 धावा तुम्हाला पाहायला मिळतील. सेकंड षटक बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाज आदित्य हा गोलंदाज तुम्हाला बॉलिंग ट्रॅक वरती पाहायला मिळेल. समोर फलंदाज KARAN MADHAVI डावखुराचा एक विस्फोटक खेळाडू आणि विस्फोटक रूप धारण केला. हलक्या हाताने खेळलाय राऊंड the carpet of साईडला क्षेत्ररक्षक येतील, उचलतील, फेकतील तोपर्यंत संधी साधली आणि या बॉलवरती एका धावेला प्राधान्य दिला. सांघिक धावा आपण फलकावरती पाहिलं तर संघ जाऊन पोहोचला 34 34 या आकड्यावरती. बॅकअप द्यावा लागेल, कमबॅक करावा लागेल गोलंदाज आदित्यला. जर कमबॅक करायचं असेल तर विकेट आणि डॉट चेंडू महत्वाचे असतील. प्रहार करण्याचा प्रयत्न जरूर होता, कदाचित बॅटची हेच होती. यष्टरक्षक फंबलिंग झाल्या, मात्र इथे डॉट चेंडू पाहायला मिळेल. थोडासा मी म्हणे ब्रेक देण्याचा प्रयत्न मॅच मध्ये आदित्य करतोय, कारण की पहिल्या ओव्हरमध्ये 32 धावा खर्च केला संकेत पाटीलला. थोडासा प्रेशर होता आणि त्या प्रेशर रिलीज करण्याचा प्रयत्न सध्या आदित्य या मॅच मध्ये करतोय स्वर्गीय नितीन स्मृती कोहली टीमसाठी. समोर फलंदाज अमित पुन्हा एकदा सज्ज झालाय. जडमध्ये फेकण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे, फंबलिंग झाल्या, डीपला चेंडू निघून चालला, क्षेत्ररक्षक येतील तोपर्यंत पुन्हा एकदा सिंगल. पण या षटकामध्ये आपण पाहिलं ना तर या षटकामध्ये थोडंसं कमबॅक केलंय गोलंदाज आदित्यनं. चेंडू फेकले टोटल 4, ज्याच्यामध्ये 3 धावा अवघ्या खर्च केल्या. भरपूर चांगली गोलंदाजी, बॅकअप कमबॅक देत असताना सध्या स्वर्गीय नितीन स्मृती कोहली टीमसाठी. स्ट्राईक पुन्हा एकदा रोटेट झाली. स्ट्राईक वरती फलंदाज KARAN MADHAVI हा फलंदाज तुम्हाला इन ऍक्शन मध्ये पाहायला मिळेल. प्रहार करण्याचा प्रयत्न जरूर होता, ऑफसाईडला खेळला, मिड ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक आहेत एक्स्ट्रा कव्हरला आणि जोपर्यंत उचलते फेकतील तोपर्यंत सिंगलला प्राधान्य. पण चांगली गोलंदाजी करत असताना आदित्य सध्या मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा स्ट्राईक रोटेट होईल. स्ट्राईक वरती फलंदाज अमित नाईक हा फलंदाज तुम्ही पाहता. विकेट गमावला नाहीये, हे शुभ संकेत सध्या गावदेवी गावठाण टीमसाठी. सलामीची जोडी अद्याप खेळपट्टीवरती स्थळ टोकून बसल्या आणि चांगली फलंदाजी करत असताना एक चांगल्या टार्गेटवरती नेण्याचा प्रयत्न गावदेवी गावठाण टीमला केला जातोय. स्वीकारण्याचा प्रयत्न जरूर होता, बॅट आणि चेंडूचा व्यवस्थित संपर्क नाही. या सिंगल आली, या बॉलवरती बाट कट आणि 2 षटकांचा खेळ समाप्त झाला. 12 चेंडूंच्या अखेरीस गावदेवी गावठाण संघ बिनबाद टोटल 37 37 या आकड्यावरती जाऊन पोहोचला.
12 चेंडूचा खेळ समाप्त झाला. 12 चेंडूच्या अखेरीस 37 37 विकेट गमावलं नाहीये गावदेवी गावठाण टीमना. सलामीची जोडी KARAN MADHAVI आणि फलंदाज नक्कीच अमित नाईक ही जोडी तुम्हाला खेळपट्टीवरती पाहायला मिळेल. तिसरा गोलंदाज सूरज पाटील बॉलिंग ट्रॅक वरती सज्ज झाला. मागील षटक भरपूर चांगलं राहिलं, आता तशाच रीतीने गोलंदाजी सूरज पाटीलला करावी लागेल. हो हो, चांगली गोलंदाजी, चांगला टप्पा तुम्हाला पाहायला मिळाला. ओव्हरपिचचा बॉल मात्र चेंडू फाडल्यानंतर थोडासा बाहेर बोलून घेतो आणि फलंदाजाला चकवा दिला आणि जिथे तुम्हाला डॉट चेंडू पाहायला मिळेल. थोडंसं बॅकअप दिलं जातं. Suraj Patil second ball, half tracker ball होता, यष्टीरक्षक फंबलिंग झाला, बॅकअप आला नाही. 22 मध्ये सिंगल आली आणि एका धावेनं संघ पुढे सरकला. फलकावरती धावा 38 38 धावा. सूरज पाटील हा गोलंदाज, मागे षटक भरपूर चांगलं गोलंदाज आदित्यचा, ज्या षटकामध्ये अवघ्या 5 धावा आल्या, थोडंसं बॅकअप मिळालं नक्कीच कोहली टीमला. अगदी जड मध्ये फेकला, पुन्हा एकदा सिंगल पाहायला मिळेल. मागील षटकापासून तो मी म्हणेन चांगली गोलंदाजी. पहिल्या ओव्हरमध्ये संकेत पाटीलनं 32 खर्च केला, त्याच्यानंतर अगदी धावेवरती ब्रेक लावलाय गोलंदाजी करत असताना स्वर्गीय नितीन नाईक स्मृती कोहली टीमनं. समोर स्ट्राईक रोटेट झाले, स्ट्राईक मध्ये फलंदाज KARAN MADHAVI. प्रहार केला ऑफसाईडला, क्षेत्ररक्षक आहेत आवाक्याच्या बाहेर. 6 धावांसाठी करण मढवीच्या बॅटमधून अजून एक तडाखा, अजून एक षटकार. 6 धावा गावदेवी गावठाण टीमसाठी. धाव पुस्तकावरती धावा पाहिल्या तर 45 45 धावा धाव पुस्तकावरती पाहायला मिळतील. पण चांगला खेळ, अगदी ओपनिंग ब्लास्ट कसं करावं याचं जिवंत उदाहरण देत असताना KARAN MADHAVI हा फलंदाज. पुढचा बॉल पुन्हा प्रहार करण्याचा प्रयत्न, व्यवस्थित बॅटच्या रडारमध्ये आलं नाहीये. क्षेत्ररक्षक आहेत आदित्य आणि जोपर्यंत उत्सव फेकतील तोपर्यंत सिंगलला दिले प्राधान्य. एका धावेनं सांघिक धावसंख्या, धावांची इन्व्हेस्टमेंट पाहिली ना संघ जाऊन पोहोचला टोटल 46 46 या आकड्यावरती. सूरज पाटीलचा तिसरा षटक, बॉल फेकले टोटल 5. शेवटचा अंतिम बॉल. समोर फलंदाज पाहिला तर अमित नाईक हा फलंदाज तुम्ही पाहता.
फुलटॉस बॉल तो होता, दोन्ही हातानं कबूल केला आणि चेंडूला फेकून दिला स्कवर्ड लेगला 6 धावांसाठी. अमितच्या बॅटमधून आला हात तडाखा. 6 धावा षटकात 50 धावा कंप्लीट करत असताना 52 या आकड्यावरती जाऊन पोहोचला गावदेवी गावठाण टीम. तर 18 चेंडूंचा खेळ समाप्त झाला आणि 18 चेंडूंच्या अखेरीस टोटल 52 या आकड्यावरती बॅटिंग करत असताना गावदेवी गावठाण टीम. शेवटचा अंतिम षटक बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाज तुम्हाला पाहायला मिळेल नयन भगत. हा गोलंदाज सध्या बॉलिंग ट्रॅक वरती आहे. समोर KARAN MADHAVI सलामीची जोडी अद्याप खेळपट्टीवरती. पहिलाच बॉल नयन भगत, फुलटॉस बॉल, समोर KARAN MADHAVI. अजून एक तडाखा, अजून एक षटकार. आक्रमक रूप धारण करत असताना फलंदाज KARAN MADHAVI विस्फोटक खेळी साकारतो. वैयक्तिक चांगले योगदान गावदेवी गावठाण टीमसाठी. टोटल आपण विचार केला तर KARAN MADHAVIचा सातवा षटकार टोटल वैयक्तिक 11 बॉल 45 धावांची उपयुक्त खेळी साकारत असताना मैदानाच्या आतमध्ये. सिंगल कंप्लीट, दुसऱ्या धावेसाठी पलटवार आणि 2 धावा देखील कंप्लीट झाल्या. थोडस प्रेशर निर्माण झालंय सध्या कोहली टीम वरती. धाबा भरपूर इथे जमा करत असताना पहिल्या सत्रामध्ये आपण गावदेवी गावठाण टीमला पाहतोय. 60 धावा धाव पुस्तकावरती. लाईन पाहावी लागेल, लाईन खराब आहे. लेग स्टंपच्या बाहेर बॉल, पंचांचा इशारा, it is a wide. 61 61 या आकड्यावरती गावदेवी गावठाण आणि वैयक्तिक KARAN MADHAVI खेळतोय 47 47 या आकड्यावरती. 12 बॉल 47 अर्धशतकीय खेळी पूर्ण करेल का? हलक्या हाताने केलेला क्षेत्ररक्षक आहेत आणि इथे मात्र डॉट चेंडू पाहायला मिळेल. नयन भगत हा शेवटचा गोलंदाज तुम्ही नक्कीच पाहता. 61 या आकड्यावरती गावठाण टीम. चेंडूचा विचार केला, चेंडू फेकले टोटल नयन भगतनं 3, अद्याप 3 चेंडूचा खेळ बाकी आहे. चेंडू हवेमध्ये, विकेटची संधी, क्षेत्ररक्षक येतील, चुकी करणार नाही. पहिला धक्का वैयक्तिक चांगला खेळ साकारत असताना KARAN MADHAVIला मैदान सोडावा लागलाय. 47 धावांची उपयुक्त केली साकारली. अर्धशतकीयासाठी खरं तर 3 धावा दूर राहिला KARAN MADHAVI आणि अखेरकार आपली विकेट मैदानातून बाहेर काढतोय.